महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आणि आत्ताचे मोठी ब्रेकिंग न्यूज येते. तलावात बुडून चुलत भावांचा मृत्यू, अरततोंडी दाभणा येथील घटना. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील अरततोंडी दाभणा येथील दोन चुलत भावांचा गावाच्या शेजारील असलेल्या तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रितिक पातोडे व दुर्गेश पातोडे अशी मृत मुलांची नाव आहेत. रितिक व दुर्गेश गावातील जिल्हा परिषद शाळेत सातवीत शिकत होते. रविवारी सुट्टीचा दिवस असल्यानं दोघेही फिरता फिरता गाव तलावाजवळ गुरांना धुण्यासाठी गेले आणि पाण्याचा अंदाज न आल्यानं दोघांचाही बुडून मृत्यू झाला. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
आता आपण आहोत मोरगाव अर्जुनी तालुक्यात येणाऱ्या अरकतोंडी ह्या गावामध्ये. अरकतोंडी ह्या गावामध्ये काल दिनांक 2 जानेवारी 2025ला सायंकाळी 4च्या सुमारास गावातील दोन चुलत भाऊ तलावात डुबून मृत्यू पावल्याची घटना उघडीस आली. <clears throat> तुम्ही पाहू शकता, हाच तो तलाव आहे, ज्या तलावात अरकतोंडी येथील दुर्गेश आणि रितिक हे सातव्या वर्गात शिकणारे दोन बाळ तलावात डुबून मृत्यू पावले. रितिक आणि दुर्गेश हे सातव्या वर्गात शिकत होते आणि <clears throat> अभ्यासात एवढे हुशार होते की त्यांचा गुणगौरव 26 जानेवारीला त्यांच्या शाळेत करण्यात आला होता. काल रविवार असल्या कारणाने ते खेळायला म्हणा किंवा फिरायला तलावाच्या बाजूने आले असतील आणि त्यांचा खेळता खेळता पाय निसटला की काय, त्यांच्या तलावात डुबून मृत्यू झाला. ही गोष्ट गावात किंवा त्यांच्या कुटुंबात माहीत नव्हती अशी. परंतु सायंकाळी 4 वाजता त्यांच्या वडिला वगैरे शोध घेतला की बा रितेश आणि दुर्गेश दिसत नाही. त्यांनी आजूबाजूला चौकशी केली की रितेश आणि दुर्गेश कुठं गेला, तर बाजूच्याकडून माहीत झाला का बा रितेश आणि दुर्गेश हे तलावाच्या बाजूने खेळायला गेल्याचे समजले. त्यांनी तलावाच्या बाजूने आले असता त्यांना रितेश आणि दुर्गेशचे कपडे काढले दिसले. हाच तो ठिकाण आहे, तुम्ही पाहू शकता का जिथे दुर्गेशचे कपडे काढले होते. त्यांना कपडे दिसले, <clears throat> परंतु दुर्गेश आणि रितेश दिसला नाही. त्यांना शंका आली की दुर्गेश आणि रितेश गेलं कुठे, कपडे आहे. मग त्यांना मृतदेह तरंगताना दिसला. तो ठिकाण आहे जो खोल आहे, तिथं तो त्यांच्या तरंगताना लाश दिसली. त्यांना ते मृतदेह पाहून त्यांचं अश्रू एवढं अनावर झाले की ते अनावर आपला आवडू शकले नाही. आणि ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरताच गावातील महिला, पुरुष, विद्यार्थी, शिक्षक यांनी तलावाच्या बाजूने <clears throat> धाव घेतली. ही घटना पोलीस स्टेशन मोरगाव जिल्हा माहिती देण्यात आली. या संदर्भात घटनास्थळी मोरगावचे पोलीस निरीक्षक सोनटक्के आपल्या ताफ्यासोबत ते हजर झाले होते आणि पुढील पंचनामा त्यांनी केला. News15 मराठीसाठी सुधीर शिवणकर, मोरगाव जुनी, गोंदिया.